जारगाव आणि जारगाव आणि ओ शिवानी माय. अरे बाई.
मला पोऱ्यानं नाव आहे शिवा.
तुना पोऱ्यानं नाव शिवा. अरे वा, अरे वा.
बरोबर आहे ना माय. आपला पोऱ्यानं नाव कसं आहे बुरा? आपल्या पोऱ्यानं नाव कसं आहे बुरा? माय हो.
हा.
आपला पोऱ्यानं नाव कसं आहे कालू?
अहो, आपला पोऱ्यानं नाव कालू, त्याना बद्दल कालू. जास्त लगीन
पोरा उपळा आहे का? कष्ट करून काम काय?
अहो, त्यासनं लगीन होईल, त्यासनं ओढी दिले.
आणि आपलं?
आपल्याकडे लगीन होईल हो.
आणि मग?
मी तो रान ठेल नाही का?
मग अहो, कोणा पोट नाही?
रान ना पोट नाही.
रानना पोट नाही कसं काय मला गावना पोर रानना पोट ना म्हणते.
नाही, म्हणालेच पाहिजे रानना पोटना. का हो?
काय?
तुम्ही बाई ना बायको पाहिणार ना पित्तर बसाडू तुम्ही.
बायको कोणी पाहिले?
मी पाहिले.
पित्तर कुठे बसतात?
तू माहिती नाही शकत तर.
काय?
तुले बोलावं ना कारण.
ते कोणचं?
तुले का बरं बोलावं?
का बरं?
राम राम बाप्पा. आता हो काला बाला भाऊ.
राम राम.
बाई कोण आहे?
मन माय. मांगी बायको आहे ती.
आई बाई.
हा.
तुम्ही बायको आहे?
बायको आहे.
आणि नवरा?
इनन.
इन नवरा?
आप्पा, सकाळीच दाव आहे त्यानं.
अरे, अरे, अरे. पिकलं नाही. अरे, दिसन काल ना बुंदी खावाली असू. बुंदी, बुंदी, ताम्या बरसू. घर नाही जासू.
मला कारण मी बुंदी. का बरं तू लोसण चालणार नाही का?
कारण मग लोसण का असता?
नालायक ना, मन बायको आहे, मी तीन नवरा आहे ना.
म्हणजे तुम्ही बायको?
बायको.
आणि तुम्ही तिना?
नवरा.
आप्पा, खरं सांगा, इल कोणता गावली देईल?
हा?
इले कोणता गावली देईल म्हणतो?
तुले देवा नाही विचार.
कोणले?
तुले.
माले?
हा.
नका हो.
ल्या हो.
नका हो.
ल्या हो.
नका हो.
ल्या ना हो.
द्या तुम्ही.